मंडळी नमस्कार. मंडळी, उद्या दिनांक 21/3/2024 रोजी भव्य ओपन बैलगाडा शर्यत श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त उद्या 21 तारखेला मैदान पार पडणार आहे, मौजे रहाटणी, तालुका खटाव इथे. मंडळी, याच मंडळी, बऱ्याच दिवसापासून ओपनचं मैदान उद्या 21 तारखेला पार पडणार आहे. या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले नामांकित व टॉपचे नंदी सर्व येणार आहे. आपण एवढ्याच्या माध्यमातून बघणार आहोत उद्याच्या रहाटणी मैदानामध्ये सर्व नामांकित नंदीचे पेरे. मंडळी, आपण सांगितलेलं काही पेरे हे खरे ठरू शकते आणि काही पेरे खोटे ठरू शकते, पण नक्की 80 किंवा 85% हे खरे पेरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, पहिल्यांदा बघूया महाराष्ट्राचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला नामांकित नंदी, लाखो दिलो की धडकन, सप्तन केसरी bakasur चा पेहरा असू शकतो पैलवानसोबत. तर मंडळी, पैलवान आणि bakasur उद्या आपल्याला एकत्र पळताना दिसू शकते. त्यानंतर घरणिकेच्या राजाचा पेहरा असू शकतो जीवन डायव्हर निनाम यांच्या सुंदर बरोबर. मंडळी, त्यानंतर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये काही दिवसापूर्वी आला आणि बरेचसे टॉपचे मैदानं गाजवले आणि हिंदकेसरी पुसेगावचा मानकरी ठरला, तो म्हणजे हरण्या 622. हरण्या 622 उद्या पळू शकतो हिंदकेसरी शेवाळे आबा यांच्या बावऱ्याबरोबर. तर मंडळी, बावऱ्या आणि हरण्या उद्या पळाले तर नक्कीच आपल्याला दणक्यामध्ये कॉमबॅक बघायला मिळेल. त्यानंतर पिस्टन 2211चा पेहरा उद्या असू शकतो कॉकटेल, सुंदर उर्फ कॉकटेल आणि पिस्टन 2211 उद्या आपल्याला रहाटणी मैदानामध्ये पाहताना दिसू शकते. त्यानंतर मंडळी, आपला सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी sarjaचा पेहरा असू शकतो गिरवीच्या त्याच्याबरोबर. तर हो मंडळी, गिरवीचा त्याजा आणि हिंद केसरी sarja उद्या आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसू शकते. मंडळी, त्यानंतर आमचा तुमचा सर्वांचा लाडका 1 BHK फ्लॅटचा मानकरी रायफल 8181चा पेहरा असू शकतो कळंबीच्या शंभू बरोबर. त्यानंतर महाराष्ट्राची A1 जोडी उद्या पाळण्याची शक्यता आहे. म्हणजेच लाखो प्रेक्षकांची इच्छा होती बरेच दिवसापासून ती जोडी मैदानामध्ये पळायला पाहिजे होते. म्हणजेच आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी भारत आणि बॉस, बॉस म्हणजे सप्तहिंद केसरी सुंदर. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बॉस म्हणून त्याची ओळख आहे, तो म्हणजे सप्तहिंद केसरी सुंदर. मंडळी, उद्या सप्तहिंद केसरी सुंदर आणि सप्तहिंद केसरी भारत आपल्याला उद्याच्या रहाटणी मैदानामध्ये पळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राची A1 जोडी म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधली टॉप जोडी. लाखो शर्यतप्रेमी या जोडीवर प्रेम करतात, ते म्हणजे सप्तहिंद केसरी भारत आणि सप्तहिंद केसरी सुंदर उद्याच्या मैदानामध्ये रहाटणी या मैदानामध्ये पळताना आपल्याला दिसू शकते. कारण की किरण आप्पा बोलले होते की आपल्याला यात्रेच्या मैदानामध्ये लवकरच भारत आणि सुंदर हे पळताना दिसेल आणि उद्याचं मैदान जेही पार पडणार आहे ते मैदान यात्रेचं मैदान पार पडणार आहे.
मंडळी, त्यानंतर सातारा एक्सप्रेस बलमाचा पेहरा असू शकतो सरदारबरोबर. तर मंडळी, उद्या सरदार आणि आपल्याला बलमा पाळताना दिसू शकते रहाटणी या मैदानामध्ये. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह, चालू शहरमध्ये बरेचसे बिनजोड गाजवला, तो म्हणजे mathur 1001. मंडळी, mathur 1001 बरेच दिवसानंतर 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये आपल्याला mathurचा कमबॅक बघायला मिळणार आहे. मंडळी, उद्या mathurचा पेहरा असू शकतो शिरसोडीचा रायफल बरोबर. तर मंडळी, उद्या शिरसोडीचा रायफल आणि mathur 1001 आपल्याला एकत्र पळताना दिसू शकते. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये रायफल आणि mathur एकत्र जर पळाले आपल्याला 100% दणक्यामध्ये कमबॅक बघायला मिळेल mathurचा आणि रायफलचा. तुमचं मत नक्कीच कळवा ह्या व्हिडिओबाबत. आणि मी एक काही पेरे सांगितले, 80 किंवा 85% पेरे काही खरे ठरू शकते आणि 10 किंवा 15% हे पेरे काही खोटे ठरू शकते. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल ना एक लाईक करून ठेवा आणि अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट तुम्हाला पाहिजे असेल ना आपल्या royalgoshti YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेटमध्ये.